तर नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत मोरे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या YouTube blog Asudkar More number वनमध्ये. आज मी आलो आहे लोणावळ्याला आणि लोणावळ्याला आलो असताना आज मी लोणावळ्याचा हा जो डॅम आहे, आपल्या तिकडे फेमस असलेला डॅम, त्या डॅमला जात आहे मी. तुंगार्लीचा डॅम आहे हा. थोडे रस्ते एकदम हे झालेत, वरती डॅमवरती येण्यासाठीचे रस्ते खूप खराब आहेत. पण आता पाऊस वगैरे गेला आहे. सुरुवातीला पाऊस असताना सगळे ह्या इथे प्रॉब्लेम असायचा, आता पाऊस नाही आहे, पाऊस गेला आहे. सो आता आपण जाऊया तिकडे, बघूया डॅम कसा आहे, काय आहे ते. वरती थोडंसं चढ आहे, चढून वरती जाऊ. गाड्या तुम्ही गाडी मी खाली पार्क केलेली आहे तिकडे. माझी मिसेस आहे सोबत, ती येते खालून मागून. सो आता मी पुढे जात आहोत तुंगार्ली डॅमला. थोडीशी चढ आहे, चढल्यावरती मस्त एक अनुभव येतो, सनसेट वगैरे दिसतो इथून. सो इकडे यायला बरं वाटतं. ते मागे असं सनसेट दिसतोय, संपूर्ण पठार आहे मागे. आणि हा दिसतोय इथे आपल्याला डॅम, तुंगार्लीचा डॅम, फेमस असलेला डॅम आहे हा. डॅमवरनं चालण्यासाठी रस्ता बनवलेला आहे, आपण त्या रस्त्यावरती जाऊया. चला तर मित्रांनो, आपण जाऊया डॅमच्या आतमध्ये. इकडून हा गेट आहे आणि
असं दाखवतं ना तेव्हा बरोबर नाही दिसत, असं असतं तेव्हा बरोबर दिसतं.
गेटमधनं येतोय, गेटमध्ये चाललोय.
हाय. आणि खाली बघू नका, कारण खाली बरोबर नाही, इथे पाणी आहे. हे बघा,
या साईडला संपूर्ण असं डॅम आहे, मस्तपैकी हे बांधलेलं आहे. आणि ह्या चालायला पण इथे ठेवलं आहे त्यांनी रस्ता.
प्रोटेक्शनसाठी,
आता हे नवीन बनवलं आहे, हे पूर्वी नव्हतं आता असं, कारण ह्या जे केजेस वगैरे केलेलं आहे, बॅरिकेड केलेलं आहे, काय याला बोलतात फेन्सिंग, फेन्सिंग केलं आहे. ही फेन्सिंग आता नवीनच केलेली दिसते, पण म्हणजे झाले असतील, जुनी झाले. दोन हजार सतरामध्ये मी इथे माझ्या इन्स्टिट्यूटमध्ये शिकायला होतो, त्यावेळेस हे नव्हतं फेन्सिंग वगैरे काय केलेलं. आणि आता हे सगळं केलेलं आहे. आम्ही यायचो या डॅमला, चांगला डॅम आहे मस्त. इथे गेट आहे त्याचा, ओपन शटचा.
म्हणजे खाली जाण्यासाठी का
हम्म
पाणी, हे फोर्ससाठी हे बघा.
हम्म पाण्याचा फोर्स कमी जास्त करायला वॉल ठेवलेत इथे. आणि इथून असं मागे संपूर्ण हा गाव आहे, तुंगार्ली गाव. हे जे आपल्याला दिसतंय ते सगळं तुंगार्ली गाव आहे. पाठीमागे हा सनसेट खूप छान दिसतोय.
चल पुढे पुढे पुढे.
इकडून पुढे जाऊया, बघूया आपण कसं आहे.
हा एकदम जबरदस्त व्ह्यू आहे, खूप छान वाटतं इथे बघायला, जाम मस्त वाटतंय. भारी व्ह्यू डॅमचा, तुंगार्ली गाव,
सनसेट पॉइंट,
सनसेट पॉइंट. आणि हे चालायला ठेवलेलं आहे,
असं पाणी वगैरे
जागा ठेवला रे त्यांनी मस्त. तिकडे वरती बघ ना, पूर्ण रस्ता चांगला आहे, जबरदस्त रस्ता आहे. हा कसं
हा पूर्ण रोड आहे, हा पूर्ण इथे डॅम आहे. थांबा तिकडे. आणि हे इथे उभे आहेत आणि हा इथे दिसणारा सनसेट, if you see, दिसतंय सनसेट, किती छान दिसतंय. हा पूर्ण खालचा गाव शहर जे काय आहे ते, हा खालचा रोड
एक
आणि हे तिकडून जिथून आम्ही आलो ते रस्ता खूपच छान आहे.
डॅमच्या वरती चंद्र आता आलेला आहे, चंद्र दिसू लागलाय आणि त्या दिशेला सूर्यास्त झालाय. खाली नदी आहे वाटतं. हा
याचं जे पाणी तिकडे जात असेल ते.
तेच आहे का हे दिसतंय ते?
हम्म.
त्यांनी मोरी असं मोरी काढले आणि त्याच्यातनं हे काढलेलं आहे. तर मित्रांनो हे आहे तुंगार्ली डॅम आणि तुंगार्ली डॅमवरती हे असं मस्त केलेलं आहे. इथे तुम्ही चालू शकता, इथून खालून रस्ता आहे आणि इथे खाली असलेलं हे त्यांनी पाण्याचा कुंडा आहे. ती मला वाटतं टाकी केली पाणी गावातल्या लोकांना देण्यासाठीसाठी. आणि हा सुंदर असा डोंगर पर्वतरांगा दिसत आहेत आपल्याला आणि हे खाली तुंगार्ली गाव दिसतंय आपल्याला. संध्याकाळची वेळ आहे, वातावरण एकदम धुकं आता सुरुवात झाली आहे, धुक्याला धुकं पडायला सुरुवात झाली आहे, अंधार पण होत आलाय. खाली जाऊन बघूया मित्रांनो. आता वरतून मी चालत खाली आलोय. खाली तिकडून येत असताना रस्ता हा वरून मस्त दिसला, नीट उतरायला भेटलं.
आणि बोललो डॅम कसा आहे म्हणून पुढे पाहण्यासाठी थोडं पुढे उतरलो, डॅमच्या पलीकडे गेलो. पलीकडे आल्यानंतरला इथे मस्त छान असं एक तलावासारखं, म्हणजे डॅमचं पाणी त्या साईडला साठवलेलं आहे. नदी आहे ही, नदी अडवली गेली आहे, अडवलेली आहे नदी. तुम्ही पाहता पाठीमागे ही नदी तिकडून अशी अडवलेली आहे आणि त्या दोन नद्या आहेत वाटतं, त्या दोन नद्यांचं पाणी एकत्र जमा केलं आहे आणि तेच पाणी इथे येऊन जमा होतं आणि मग ते अडवून तिकडे खाली जेवढं पाहिजे तेवढं सोडता येतं. पण डॅमचा एकदम व्ह्यू एकदम मस्त आहे, पाणी एकदम स्वच्छ दिसतंय, पाण्यामध्ये काही कचरा वगैरे जास्त नाही आहे, एकदम स्वच्छ असं पाणी हे केलेलं आहे. सो आता असं वाटतंय बसावं थोडा निवांत दगडांवरती.
अंधार होत चाललाय,
हां,
अंधार होत चाललाय इथे.
अंधार होतोय, छान व्ह्यू आहे इथे. संध्याकाळच्या वेळेस, दुपारच्या वेळेस येऊन आरामात तुम्ही बसू शकता. तर आता आपण इकडून निघत आहोत दुसरीकडे. आता आपण चाललोय घरी. एकच इफेक्ट, संध्याकाळ झाली आहे. चांदूमामा बाहेर आलाय. चांदूमामा चांदूमामा भागलास का हॉटेलवर पुन्हा. त्या साईडला जाऊन बघायला पाहिजे काय नक्की. मला वाटतं ते गावचा व्ह्यू पूर्ण दिसेल त्या दिशेला, तिकडे जायला पाहिजे.